चला तर आज आपण इंग्रजी शब्दसंग्रह वाढण्यासाठी एक गेम घेणार आहोत. तर प्रत्येकाला पहा, अशा पद्धतीने एक एक अक्षर दिलेलं आहे आणि त्या अक्षरापासून प्रत्येकाने एक त्याचं स्पेलिंग सांगायचं आहे. या ठिकाणी देखील मुलं बसलेले आहेत, यांना देखील दिलेलं आहे. म्हणजे पहिल्या फेरीमध्ये काय करायचं आहे आपल्याला? तुमच्याकडे जे अक्षर आहे त्या अक्षरापासून स्पेलिंग सांगायचे आणि दुसऱ्या फेरीमध्ये काय करायचं आहे? आपलं अक्षर शेजारच्याला द्यायचं आहे आणि शेजारच्यांनी ज्यांनी म्हणजे पहिलं जे स्पेलिंग सांगितले ते न सांगता दुसरं स्पेलिंग सांगायचं आहे. असं करता करता आपल्या राऊंडमध्ये ज्या सर्कलमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या फेरीला पुढचीकडं पास करायचे ते लेटर आणि त्यांनी तिसरंच अक्षर सांगायचे. म्हणजे अशा पद्धतीने आता तुमच्या सर्कलमध्ये किती जणी बसलात तुम्ही? 7 जणी. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही जर रोज असा गेम खेळलात, हा गेम घेतला आणि अक्षरं बदलायचे, तर याच्यामध्ये तुम्हाला किती येतील? रोज 7-7 शब्द तुमचे नवनवीन पाठ होतील. म्हणजे अशा पद्धतीने जर सराव केला तर तुम्ही इंग्रजी वाचन जे आहे तर ते तुमचं चांगल्या पद्धतीने होईल. तर आपण गेमला सुरुवात करूया. तर श्रावणी, दाखव तुझ्याकडे काय आलं आहे.
बी.
हां, बी पासून स्पेलिंग सांग.
BAG bag.
पुढे.
M MANGO mango. R RAD red. O ORANGE orange. W WALL wall. URN urn. EEAR ear. Ear म्हणजे कान.
मुलांकडे पाहू. चला सांग शंभू.
L LION lion. C CAT cat. T TEN ten. G GOAT goat. PEN pen.
चला आता आपल्या शेजारच्याकडे काय करायचंय? द्यायचंय. दिले का मुलींनी?
हो.
चला श्रावणी, कर सुरू.
M MAT mat. M AT mat. R ROSE rose. O OWI. W WATCH watch. U UN un. ELEPHANT elephant. B BAT bat. Bat म्हणजे bat. P POT pot.
L.
L L E LONE L E T. D DAR.
T T O M A T O, tomato.
GLESS, glass. Glass म्हणजे ग्लास.
आता पहा, काय करायचं आहे, आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या शेजारच्यानी जो शब्द सांगितला होता पहिला, तो पण सांगण्याचा जर प्रयत्न केला तर आणखीन तुमच्या शब्दसंग्रहामध्ये फरक पडेल. लक्षात आलं? म्हणजे शब्दसंपत्ती तुमची जास्तीत जास्त वाढेल. तर पुढच्या राऊंडमध्ये म्हणजे पुढच्या वेळेस काय करायचं आहे, आपल्या शेजारच्याचाही शब्द लक्षात ठेवायचा आणि तो सांगायचा आहे. तर अशा पद्धतीने हा राऊंड जर घेतला सगळा तर आपल्याला भरपूर शब्दसंपत्ती आपल्याला भेटेल. लक्षात आलं सगळ्यांच्या? तर असा गेम प्रत्येकाने काय करायचं आहे, घ्यायचं आहे आणि खेळायचं आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी मुलांची शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी आपल्याला याचा भरपूर असा उपयोग होतो.